आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पन्नास लाखाची खंडणी मागणारा फरार आरोपी गजाआड, गुन्हे शाखा युनिट तीन कडून अटक. भारती विद्यापीठ हद्दीत गाडी अडवून चाकूचा धाक दाखवून पन्नास लाखाची खंडणी मागणारा आरोपी तब्बल एक वर्षानंतर जेरबंद झालाय. गुन्हे शाखेच्या युनिट तीन कडून एका कारवाईत धायरी फाटा परिसरातून आरोपीला ताब्यात घेण्यात आलाय. फरार आरोपी तेजस मधुकर कांबळे, वयवर्ष तेवीस, राहणार पवन मेडिकल शेजारी, बेणेकरी वस्ती, धायरी, पुणे याला बेड्या ठोकण्यात आल्या. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी अभिजित कृष्णा भोजे, राहणार श्रीराम गार्डन, भारती विद्यापीठ, पुणे यांना दिनांक सहा मे दोन हजार तेवीस रोजी खंडणी उकळण्याचे उद्देशानं त्यांनी गाडी अडवून चाकूचा धाक दाखवून शिवीगाळ व मारहाण करून पन्नास लाख रुपये खंडणी मागितल्याबद्दल भारती विद्यापीठ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार तेवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सत्याऐंशी, पाचशे सहा, दोन, तीनशे तेवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे दिनांक चौदा मे दोन हजार तेवीस रोजी गुन्हा नोंद होता. आरोपी तेजस मधुकर कांबळे हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. सदर आरोपीबाबत गुन्हे शाखा युनिट तीन कडील पोलीस शिपाई ज्ञानेश्वर चित्ते यांना मिळालेल्या बातमीवरून नमूद आरोपीस धायरी फाटा येथून पकडून त्यास पुढील कारवाई कामी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याकडे देण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट तीनचे प्रभारी अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रंगराव पवार, पोलीस अंमलदार विनोद भंडलकर, गणेश सुतार, विनोद जाधव, सोनम नेवसे, ज्ञानेश्वर चित्ते, गणेश शिंदे यांच्या पथकानं केली.